त्यानंतर आमचे दुसरे विभागीय नेते अरुणजी पाठारे त्यावेळेस श्रद्धांजली वाहतील.
विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे विश्वरीत तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर ज्योतिबा फुले, संतांचे संत संत कबीर, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या महामानवाच्या विचारांना विनम्र अभिवादन. आज आपण दिवंगत पुष्पाई यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आपण अभिवादन सभेत उपस्थित आहात. सदर अभिवादन सभेचे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र प्रदेशचे नेतेगण, राष्ट्रीय नेतेगण, आमच्या सीमाताई आठवले उपस्थित आहेत, बंधू भगिनींनो, मी सर्व मोठे मान्यवर उपस्थित आहेत. मी पाठारे परिवारातर्फे आणि रिपब्लिकन परिवारातर्फे पुष्पाईस विनम्र अभिवादन करतो, विनम्र श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. धन्यवाद.